जवळार्जुनमध्ये चोऱ्यांचं सत्र सुरूच. जवळ जवळार्जुनमधील चोऱ्या काही थांबेनात आणि अजिबात त्याचा तपासही लागेना. गेल्या दोन वर्षापासून जवळार्जुनमध्ये सतत चोऱ्या वाढलेल्या आहेत. तर आता जवळार्जुनमधीलच विठ्ठलवाडी या ठिकाणी कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्यावरील दर्प चोरी होण्याची दुसरी वेळ आहे, तिसरी वेळ आहे.
तो एक पंधराला घेणार आता घेण्यापेक्षा मग वजनाचं आहे अठ्ठ्याऐंशी ते नव्वद किलोचा एक नव्वद किलो
तर पाठीमागील वेळेस चोर सापडले बी होते, पण त्यांचं काय झालं पुढं आणि आत्ता का परत चोरी झालेली आहे. तर या संदर्भात या ठिकाणी आता ग्रामस्थ आहेत, तर यामध्ये आता वाबळे सांगतील माहिती.
दीड दोनच्या
बोला, काय कशी चोरी झाली, काय झालं होतं?
परवा दिवशी गेट काढून नेले. इथनं बांधाऱ्यावली आम्ही वडून तिकडे डेपो मारला होता. त्यातले तेरा गेट रात्री चोरीला गेले.
तेरा गेट पाठीमागे किती गेले होते,
हा, पाठीमागं पन्नास गेली होती.
त्याची काय तपास
त्याच्यावर तपास लागला होता, पण ती तपास काय झालं पोलीस स्टेशननी आम्हाला काय सांगता येत नाही.
नाही? नाही, चोर सापडले होते का?
चोर सापडले तर त्या त्यांनाच माहिती, सापडलं होतं काय झालं त्यांनाच माहिती.
मग त्याच्यावर काय कारवाई के त्याच्यामुळे परत चोरी होती या, म्हणजे चोरांना सोडून दिल्यामुळं कारवा सतत चोऱ्या होत्यात म्हणायचं, बरोबर?
त्याच्यावर कारवाई झालीच नाही काय.
चालतंय. यानंतर जवळार्जुनमधील ग्रामस्थ नागेश टेकोडे बोलतील. बोला.
तिथंच घ्या सगळ्यांना
नाही, असं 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 साहेबांना.
दोन वर्षापूर्वी या विठ्ठलवाडी बंधाऱ्यावरती जे डाब चोरीला गेले होते ते डाब चोरीचा तपास काही लागला नाही आणि ग्रामस्थांनी लोकवर्गणीतून त्या ठिकाणी नवीन दरवाजे आणून या ठिकाणी डा डापाचे बसवले होते. आता देवाच्या कृपेने नाझरे धरण शंभर टक्के भरल्यामुळे कऱ्हा नदीमध्ये जो विसर्ग चालू झाला त्यातून कऱ्हा नदीचे बंधारे भरले गेलेले आहेत आणि या बंधाऱ्यातून पाणी खाली जाण्यासाठी जे डाब काढले गेले ते डाब एका साईडला ठेवले होते आणि ते डाब सोमवारी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी त्या ठिकाणी तेरा डाब चोरून नेले. आणि वारंवार जर अशाच चोरीच्या घटना घडत असतील तर शेतकऱ्यांनी कधीपर्यंत लोकवर्गणी गोळा करून हे डाब बसवायचे? तर प्रशासकीय यंत्रणा, पोलिसांनी याच्यामध्ये लक्ष घालून या चोरीचं या ठिकाणी
ओ साहेब, बोलताय का तुम्ही थोडे एक दोन प्रश्न?
चोरीचं या ठिकाणी छडा लागला पाहिजे आणि जे चोर असतील त्यांना शासन झालं पाहिजे, एवढी ग्रामस्थांची मागणी आहे.
हां, चालते, ठीक आहे.
प्रकारे तपास करून आ, सर्वांना ग्रामस्थांना हे करावं.
गेल्या आठ दिवसामध्येच गावामध्ये एक चोरी झाली होती. गेल्या सहा महिन्यापूर्वी एक चोरी झाली होती. त्याचा एक तपास कुठल्या दिशेने काय चालला हे बी पोलीस स्टेशनने थोडीशी माहिती द्यावी. आणि आता आठ दिवसापूर्वी चोरी झालेले या ठिकाणी जवळार्जुन गावचे माजी उपसरपंच हरिदास जे टेकवडे आहेत ते या संदर्भात थोडंसं गावाला सांगतील काय.
एकतर आमचं गाव पाण्यापासून खूप दुर्भिक्ष असणारं नाझरं धरण होऊन सुद्धा एक दहा बारा वर्षात ह्या गावाला पाण्यासंबंधी कुठलाच फायदा नाही. आणि आत्ताच नवीन एक महिन्यापूर्वी प्रमोद टेकवडे यांनी थोडं ब्रिटानिया डे डेअरीच्या माध्यमातून सहकार्य करून या बंधाऱ्याचं नूतनीकरण केलं, खोलीकरण केलं आणि त्या माध्यमातून थोडं आमच्या गावासाठी पाण्याची थोडी उपलब्ध होईल अशी सोय केली.
हो, इकडे
परंतु इथून या डाप्यावरले सुद्धा ग्रामस्थांनी काही डापे बाजूला काढले आणि ह्या बंधाऱ्याचे डापे रात्री चोरांनी चोरून नेले. पाठीमागं सुद्धा गावच्या तीन चार मोठ्या चोऱ्या झाल्या, परंतु पोलीस स्टेशन इकडं काय लक्ष देतं का नाही काय कळत नाही. ग्रामस्थांच्या म्हणण्यातून पोलीसला किंवा काही थोडंफार माहिती असतं, पण पकडून आणलं तर गावचेच मोठे पुढारी थोडं लक्ष देऊन त्यांना थोडं बाजूला करतात. असं काय घडतं नक्की? पोलिसांचं चुकतं, पुढाऱ्यांचं चुकतं का कुणाचं चुकतं? इकडं मोठ्या लेवलला आमदारांनी वगैरे लक्ष देण्याची गरज आहे. आणि हे जे बंधारे चोरीला गेलेत किंवा गावातल्या चार चोऱ्या झाल्यात याचा लवकरात लवकर तपास लागावा अशी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मी एक विनंती करतोय सर्वांना.
यानंतर बोलते का कोण ग्रामस्थातून? ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
साहेब का बाजूला गेले?